कुमार हितेश भोलाराम पाटील, मुक्काम वडवली याचं दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवस साजरा करण्यात आले. त्याच्या वाढदिवसात नातेवाईक, मित्रपरिवार व मान्यवरांची मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यास उपस्थिती होती. तसेच त्यांच्या परिवारातील महिला मंडळांनी ऑप्शन करून केक कापले व सर्वांनी आशीर्वाद दिले. तसेच मान्यश्री नवनाथ बालाराम पाटील साहेब, गावप्रमुख वडवली यांनी कुमार हितेश भोलानाथ पाटील यास वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. चला तर पाहूया मान्यश्री नवनाथ पाटील साहेब यांनी कशाप्रकारे शुभेच्छा दिल्या.
प्रथम आपला पूर्ण देशामध्ये हिंदू सण केंद्रामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना आपल्याला उत्साह बघत असाल पूर्ण देशभरात हिंदूंचाच आपली राज्य असल्यामुळे, हिंदूंचा केंद्रामध्ये सरकार असल्यामुळे आपल्याला सर्वांना अभिमान वाटायला पाहिजे. पक्षाचा विषय साईडला ठेवा, पण प्रत्येक नागरिकाला अभिमान असला पाहिजे. ज्या टायमाला काँग्रेसची सत्ता होती तिथे नियम होते, दहा वाजता बंद झालं पाहिजे डी जे, बाकीच्या ते सर्व नियम हटवून पूर्ण राज्य सरकारने, केंद्र सरकारने पूर्ण आझादी दिलेली आहे हिंदू सणाला साजरी करण्यासाठी. तसाच पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये बघत असाल आता वार्ड क्रमांक सहामध्ये मोना मंडळाच्या वतीने सर्व नागरिकांना आम्ही या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचा पुढचा भविष्य मुलांचा आणि सर्व नागरिकांचा भरभराटून जावे, महालक्ष्मीची कृपादृष्टी त्यांच्यावर व्हावे. आणि तसाच आज हितेश भोलानाथ पाटील यांचा वाढदिवस, आमच्या मुलाचा वाढदिवस आहे. हितेशचा एक बोलण्याचा हे झाला तर मला जी मुलाची आवश्यकता असेल, हितेश एवढा कामासाठी एवढा कुठला पण काम मी फोन करो किंवा मी घरात असताना हितेशला सांगितला, हितेश आपल्याला हा काम करायचा आहे, तर चांगली त्याची मुलं घेऊन तो सर्व एवढी मेहनत घेतो, बॅनर लावण्यासकट सर्व काय हितेश डी जेपासून सर्व नागरिकांसाठी एवढी सेवा देतो, मूल्यवान अशी काहीच न घेता एवढी हितेशची एवढी सेवाच नाही. आज त्या मुलाचा वाढदिवस आहे. मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या फॅमिलीच्या वतीने आणि वार्ड क्रमांक सहा मोना मंडळाच्या वतीने, आमच्या जिल्ह्याच्या वतीने आम्ही हितेशचा, माझ्या मुलाचा आज वाढदिवस, आज वाढदिवसानिमित्ताने त्याच्या पुढच्या भविष्यासाठी, आयुष्यासाठी त्याची चांगली प्रगती होऊन चांगल्या दिशेला तो जाईल. पूर्ण आमचा, माझा तर त्याचा आशीर्वाद आहेच माझा, तो पूर्ण आमचा सर्व काकांचा पण सर्वांचा, त्याच्या काकांचा, आजोबांचा, सर्वांचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहील. त्याचे वडील नाही, आम्हाला खूप दुःख आहे, पण आता जी हातून गेलेली गोष्ट आहे, पण आता आम्हाला खूप दुःख आहे. पण हितेश आमचा हर्षित एकदम नाजूक आहे, पण हितेश आहे, हितेश जसाच तसा उत्तर देणारा पोरगा आहे. पण हितेशचा आज वाढदिवस आहे, सर्वांना आनंद आहे. म्हणून आज आपण या दीपावली निमित्ताने योगायोग एक आय- आलेला आहे आणि त्या निमित्ताने त्याचा वाढदिवस आलेला आहे. मी हितेशला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी त्याचा पुढचं आयुष्य भरभराटीला जावं ही आईचरणी, एकविरा चरणी मी विनंती करतो. गणपती बाप्पाला विनंती करतो, महादेवाला विनंती करतो का हितेश हा ह्याच्या पुढचा भविष्य आमच्या वडवली गावाचा चांगला उज्ज्वल करेल हे त्याला शुभेच्छा देतो.
एक एक आणलाय घरात, बड्डे करूया जोरात. अरे केक आणलाय घरात, बड्डे करूया जोरात. आशेवर बसलाय भावड्या, इथं क्वार्टर भेटल फुकाट. पचाच तोला घालून दादा आलाय रुबाबात. अरे दादाचा माझ्या बड्डे करूया जोरात. ए दादाचा माझ्या बड्डे करूया जोरात. घ्या दादाच्या बड्डेची मजा, फोटो काढतोय बघा गजा. चिकन तंदुरी खातोय आजा, दारू पिऊन शिकारतात मजा. घ्या दादाच्या बड्डेची मजा, फोटो काढतोय बघा गजा. चिकन तंदुरी खातोय आजा, दारू पिऊन शिकारतात मजा. भाऊ तरट वाहून बोलतोय, बंद करू नको बँड बाजा. खाण्यापिण्याची कमीच नाही, काउंटर मांडला या अंगणात. अरे दादाचा माझ्या बड्डे करूया जोरात. ये दादाचा माझ्या बड्डे करूया जोरात.
दादा मनानं हाय लय मोठा, त्याला पैशाचा नाही र तोटा. तो बिझनेसमॅन हाय मोठा, दारू वाटतोय बघा र स्वतः. दादा मनानं हाय लय मोठा, त्याला पैशाचा नाही र तोटा. तो बिझनेसमॅन हाय मोठा, दारू वाटतोय बघा र स्वतः. गाला धिंगाणा सुरेश पुगावकरच गाणं गाता गाता. बघा सुरेश जाऊन बसला या पॅक मारतो या कोपऱ्यात. अरे दादाचा माझ्या बड्डे करूया जोरात, ए दादाचा माझ्या बड्डे करूया जोरात.
दादाचा माझ्या बड्डे करूया जोरात, दादाचा माझ्या बड्डे करूया जोरात.